महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे विदर्भ प्रदेश अध्यक्ष पत्रकार नयन मोंढे यांनी बालगुन्हेगाराबाबत छापलेल्या बातमीच्या द्वेषापोटी अवैध व्यावसायिकांकडून त्यांच्या घरावर झालेल्या भ्याड हल्ल्याप्रकरणी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार संरक्षण कायद्यानुसार संबंधितांवर कारवाई करावी या आशयाचे निवेदन बडनेरा पोलीस स्टेशनमार्फत पोलीस आयुक्तांना देण्यात आले. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारांचे स्थान आहे. अलीकडच्या काळात पत्रकारांनी समाजहिताकरिता अवैध धंद्यांविरुद्ध बातम्या प्रसारित केल्यास त्यांच्यावर जीवघेणे हल्ले करण्याच्या घटना वाढत आहेत. कोणत्याही पोलीस स्टेशनचे पोलीस या गंभीर घटनेसंदर्भात गांभीर्याने घेत नसल्याचे व पत्रकार संरक्षण कायदा अंमलात असल्यानंतरही या कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करताना दिसत नाही.
विनंती करतो की ज्या व्यक्तीने हल्ला केलेला पत्रकार बांधवावर, त्यावर तातडीनं कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात अशा
त्यामुळे अशा अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धाडस वाढत आहे. पत्रकार नयन मोंढे यांच्या घरावर झालेल्या भ्याड हल्ल्या यातील प्रकार असून या घटनेचा सर्व पत्रकार संघटनांकडून निषेध करून दोषींवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कारवाईची मागणी होत आहे. बडनेरा संयुक्त पत्रकार संघ व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने घोषणाबाजी करीत निषेध व्यक्त करून पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने बडनेरा शहर व परिसरातील पत्रकार बांधव व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिद्धार्थ बनसोड, सतीश भालेराव, सादिक शहा, मेहबूब शहा, मच्छिंद्र भटकर, सुनील इंगोले, अशोक नंदागवळी, साजिद शहा, सादिक शहा, सुरेश बनसोड, बोरकर, मुख्तार अहमद, मोहम्मद शोएबुद्दीन, मोहम्मद शहजाद आदींचा समावेश होता. तर पाहूया त्यांच्या संतप्त प्रतिक्रिया.
सामाजिक स्वास्थ्य अबाधित राहावे व कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पत्रकार सातत्याने प्रयत्नरत असतात. मात्र अशाच पत्रकारांवर काही समाजकंटक हल्ले घेऊन या पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न करतात. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे विदर्भ प्रदेशाध्यक्ष नयन मुंडे यांच्यावरही हाच प्रकार घडला. त्यांच्या घरावर व कुटुंबियावर केलेल्या भ्याड हल्ल्याचा आम्ही सर्व पत्रकार बांधव जाहीर निषेध करीत आहोत. पत्रकारांच्या सुरक्षेकरिता शासनाने पत्रकार संरक्षण कायदा अंमलात आणला आहे. मात्र त्याची कुठेही अशी कठोरपणे अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. त्यामुळे या हल्ल्याचे प्रमाण वाढत आहे.
ज्येष्ठ
पत्रकार नयन मुंडे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि संरक्षण कायदा जो लागू केला आहे त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी करीत आहोत.
नुकतंच काही दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे विदर्भ प्रदेशाध्यक्ष तथा विदर्भ मतदारच्या प्रतिनिधी माननीय नयनजी मुंडे यांच्यावर ज्याप्रमाणे काही समाजातील अघटक सामाजिक तत्वांनी त्यांच्या घरावर जाऊन हल्ला केला, जो हल्ला त्यांच्यावर नसून जे बातम्या आपण समाजात जाऊन जीव धोक्यात टाकून जो पत्रकार बांधव आपल्या बातम्या प्रकाशित करतात अशा व्यक्तीवर हा घाला आहे. भारताचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब जे गृहमंत्रीसुद्धा आहेत, मी त्यांना ह्या माध्यमातून विनंती करतो आणि त्यांना सांगू इच्छितो की यापुढे अगर अगर अशा प्रकारच्या कोणत्याही उद्योग व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींनी किंवा कोणत्याही प्रकारच्या सामाजिक तत्वाच्या व्यक्तींनी अगर अशा घटना अगर घडवून आणल्या तर त्याच्या तीव्र शब्दात तीव्र आंदोलन करून याचा निषेध करण्यात येईल, याची शासनाने आणि प्रशासनाने दक्षता घ्यावी.
पत्रकार संघटनेचा पत्रकार संघटनेचा संयुक्त पत्रकार संघटनेचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
शहरातील पंचशील नगरमध्ये आमचे पत्रकार मित्र नयनदादा मुंडे यांच्या घरावर जो हल्ला झालेला आहे तो लोकशाहीला घातक झालेला आहे. त्यामुळे अमरावती शहरातीलच नव्हे तर अमरावती जिल्ह्यातील तमाम पत्रकारांनी एक संघ होऊन एक असा मोर्चा काढावा की असा कोणताही आरोपी किंवा कुख्यात गुंड असा डबल कोणत्या घरावर किंवा पत्रकारावर हल्ला करणार नाही. त्यामुळं माझं अमरावती जिल्ह्यातील सर्व पत्रकारांना अशी विनंती आहे की तुम्ही एकसंघ होऊन तुमच्या संघटना, वेगवेगळ्या संघटना एक करून तुम्ही या पत्रकार लोकांच्या मागे राहावे. जय भीम.
बडनेरा संयुक्त पत्रकार संघ की ओर से जो पत्रकार पे हमला हुआ उसका हम निषेध करते हैं और ये हमारा संवैधानिक अधिकार है. डॉक्टर बाबा साहेब भीमराव अम्बेडकर के संविधान ने ये हमें अधिकार दिया है और एक पत्रकार अपने जान पे
समाज के अंदर में चौथा आईना दिखाने का काम हम पत्रकार करते हैं. सुबह से लेकर शाम तक सड़क पर धूप में खड़े रह के लोगों के लिए समाचार संकलन करते हैं. अब अगर से कोई गैर तत्वों की अगर से समाचार संकलन कर कर न्यूज़ लगाना ये अगर से हम लोगों का काम नहीं है तो फिर कौन करेगा? और उन पर जो हमला हुआ उसका तीव्र शब्दों में हम निषेध कर रहे हैं. यदि प्रशासन ने उचित कार्रवाई नहीं की तो हम सड़क पर उतर के भी उनके लिए आंदोलन करेंगे, क्योंकि हम पत्रकार एक परिवार है. हम कहीं पे भी रहे लेकिन रहेंगे परिवार, और हमारे परिवार के ऊपर में अगर से अन्याय होता है तो हम खामोश नहीं बैठेंगे. हम उसके लिए रोड पर उतर कर भविष्य में आंदोलन।